हॅलो नमस्कार, कोमल ए ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी इडली आणि सांबरची रेसिपी शेअर करणार आहे. इडलीची रेसिपी नाही, इडलीचे मी ऑलरेडी रेडीमेड पीठ घेऊन आली होती येताना, कारण संध्याकाळी ऑफिसवरून निघताना म्हटलं आज काय स्वयंपाक करावं, तर इडली आणि सांबर करायचं ठरलं. म्हटलं मग डेअरीतून येताना एक किलो इडलीचं पीठ घेऊन आले, रेडीमेड पीठ होतं. त्यानंतर हे मीशोवरून ऑर्डर केलेलं आहे मी, तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. आणि आणखी काही मी प्रोडक्ट ऑर्डर केले होते तर त्या हॉल व्हिडिओमध्ये आहे, त्याची लिंक देखील देईल मी व्हिडिओची, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि तुम्ही म्हणताल ही इडली अशा स्क्वेअर शेपमध्ये का झाली आहे, कारण ॲक्च्युली माझ्याकडे इडलीचं भांडं नाही आहे, कारण परत मग ते इकडे ठेवा तिकडे ठेवा, आता किचन ट्रॉलीमध्ये देखील स्पेस नाही आहे, म्हणून म्हटलं जेव्हा मी काहीतरी स्टोरेजसाठी करेल नवीन किचनमध्ये तेव्हाच घेऊयात, कारण मग परत ते महिन्यातून एकदा यूज होतो आणि ते खूप जास्त त्याचा स्पेस हे ऑक्युपाय करतं ते. त्यामुळे म्हटलं जसं आपण रेग्युलर ढोकळा करतो ना त्याप्रमाणे एका प्लेटमध्ये मी खाली ऑइल लावून घेतलं आणि इडलीचं पीठ टाकून घेतलं. मग नंतर इकडं पाणी उकळायला ठेवून दिलं होतं पहिलेच मी, मग पटकन ती इडली लावून दिली आणि त्याच्यावरती प्रॉपर झाकण ठेवून दिलं. आपले हेच ठेवू शकता, ताट वगैरे जरी ठेवलं तरी ते एकदम व्यवस्थित, वाटलंच तर काही वेट असेल असं तर ते त्याच्यावरती ठेवून द्या, जेणेकरून एकदम ते प्रॉपर स्टीम होतं. पण अशा प्रकारे देखील किती दहा ते पं पंधरा मिनटामध्ये तरी व्यवस्थित होऊन जातं. त्यानंतर मग सांबर करायला घेतलं, मूग मसूर आणि तूर डाळ. आता तुम्हाला ज्या डाळी आवडतात त्या टाकू शकता, पण तूर डाळ तूर डाळ आणि मूग डाळ असेल तर मूग डाळीने जरासा असा त्याला दाटसरपणा येतो. त्यानंतर कांदा टोमॅटो असे मोठ्या फोडीच क कट करून घेतल्या. जर तुम्हाला तसं नसेल टाकायचं तर तुम्ही नंतर फोडणीमध्ये देखील टाकू शकता. आणि शेवगा आणि बटाटा देखील मी त्याच्यामध्ये शिजवून घेणार आहे, तो देखील प्रत्येकाच्या आवडीनुसार मी त्याच्यातच शिजवून घेते. मग थोडेसे ते जास्त शिजले जातात, तर तुम्हाला सेपरेट शिजवून घ्यायचे असेल तर तसे देखील तुम्ही नंतर फोडणी फोडणी का देताना टाकून घेऊ शकता. फक्त डाळ वगैरे शिजवून घेतली तरी नंतर फोडणीमध्ये बाकी सगळं भाज्या वगैरे आणखी काही टाकायचं असेल तर टाकू शकता. त्यानंतर मग कुकरचं तीन शिट्ट्या घेऊन घेतल्या आणि त्यानंतर मग म्हटलं आता याचं बघूयात झालं आहे का. दहा पंधरा मिनिट झाले होते माझं सगळं याचं सांबारचं प्रिपरेशन होईपर्यंत. त्यानंतर त्याच्यामध्ये सुरी टाकून बघितली तर सुरीला काही लागलं नाही, म्हटलं व्यवस्थित झाली ही इडली. आता ही इडली देखील छान होते, याच्यामध्ये असं काही फुगत वगैरे नाही, असं काही होत नाही, फक्त थोडासा त्याच्यापेक्षा जास्त वेळ घेते, कारण त्याला खाली होल असतात इडलीच्या याला, तर याला ते होल नसल्यामुळे थोडासा वेळ लागतो, पण एवढा देखील नाही, पंधरा ते वीस मिनटात होऊन जातं. आणि शेप एक चेंज होतो, ढोकळ्यासारखा शेप येतो, रेग्युलर आपल्या इडलीसारखा शेप येत नाही. मग एकदम व्यवस्थित खाली ऑइल लावलं होतं ना त्याच्यामध्ये एकदम प्रॉपर निघालं. तर कशी आहे माझी ट्रिक मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुमच्या दे तुम्हाला देखील कधी इडलीचा भांडा घासायचा कंटाळा येत असेल तर अशा प्रकारे तुम्ही एकाच भांड्यामध्ये दोन तीन वेळेस जरी लावलं त्याच्यावरती, कारण ते खाली चिटकत वगैरे नाही, त्याच्यामुळे आपण ते दोन तीन वेळेस यूज करू शकतो. त्यानंतर म्हटलं आता सांबारला फोडणी द्यावी, त्यासाठी हे ऑइलचं देखील मी मीशोवरून मागवलं आहे, ते पण त्या हॉल व्हिडिओमध्ये आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ चेकआउट करायला विसरू नका प्राइसिंग आणि डिटेल्ससाठी. नंतर जिरं मोहरी टाकून घेतली, लसूण टाकून घेतला.
आणि कढीपत्ता टाकून घेतला. आता बाकीच्या भाज्या वगैरे मी सगळं त्याच्यामध्ये शिजवून घेतलं, त्यामुळे मला काही बाकी टाकायची गरज पडली नाही याच्यामध्ये. त्यानंतर सांबर मसाला, लाल तिखट आणि हळद आणि थोडासा एकदम थोडासा कांदा लसूण मसाला असं सगळं मी टाकून घेतलं होतं. आता मसाले तुमच्या आवडीनं तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मग लगेच त्याच्यामध्ये थोडंसं सांबरचं पाणी देखील ॲड करून घेतलं, कढईला मसाले खाली लागू नये त्याच्यामुळे. नंतर वरचं वरचं सांबरचंच पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं आणि छान असा मसाला ऑइल सुटेपर्यंत तळून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये सगळं जे सांबरचं आपण केलेलं होतं ते सगळं टाकून दिलं. आणि त्याच्यानंतर ते बॉईल वगैरे झाल्यानंतर तुम्हाला वाटलं तुम्ही चिंच पाणी देखील टाकू शकता. चिंच भिजत घालून त्याचं ते पाणी देखील टाकू शकता. ते मी नाही टाकलं आहे आज, कारण माझ्याकडे चिंच अवेलेबल नव्हते त्यामुळे. नंतर मस्त गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड केली आणि छान असं सांबर रेडी झालं होतं. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. आणखी काही त्याच्यामध्ये तुम्ही काय काय टाकता ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यानंतर मस्त अशी इडली एन्जॉय केली स्क्वेअर शेपमधली. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.